नमस्कार मित्रांनो, Mi-Amruta khedekar तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आता नुसती भाकरी खायची का, त्यासोबत झणझणीत रस्सा तर पाहिजेच, तर आपण मटन कसं बनवायचं हे सुद्धा दाखवणार आहोत. चला तर मग बघूया कसं बनवायचं सर्व. सर्वप्रथम कणिक चाळून घेऊया, मग पाणी गरम करत ठेवूया. पाणी गरम झालं की त्या पिठामध्ये ते पाणी ओतूया. पीठ गरम केलेलं पाणी ओतल्यामुळे पीठ मऊ होतं आणि भाकऱ्यासुद्धा मऊ होतात. पीठ नीट पद्धतीने मळून घेऊया. त्याचे छोटे छोटे गोळे बनवून अशा पद्धतीने हळुवारपणे भाकरी थापून घेऊयात. जर तुम्हाला भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा ती लाटू शकता. भाकरी नीट थापता यावी त्यासाठी मध्ये मध्ये पिठाचा वापर करावा. जर तुमच्याकडे चूल असेल तर भाकरी चुलीवरतीच शिजवा, नाहीतर गॅसवर केली तरी चालते. पण माझी आजी ही भाकरी बनवत आहे तर ती नेहमी चुलीवरतीच बनवते, तर ती कशी बनवते ते तुम्ही नक्कीच बघा. आता आपण भाकरी तव्यावर टाकली आहे, तर भाकरीच्या वरती पाण्याने असं मस्तपैकी पाणी लावून घ्या. त्या पूर्ण भाकरीला एकही कडा सोडू नका. आता आपण पाणी लावून झालं आहे, थोड्या वेळाने ती भाकरी नीट होईल. मग तुम्ही ती भाकरी परता आणि परतल्यावरती तुमची भाकरी अशी फुगायला लागेल. तुम्ही बघू शकता माझी आजी कशा पद्धतीने भाकरी फुगवत आहे. अशा प्रकारे आपली भाकरी तर झाली. आता राहिलं म्हणजे चिकन. आता ते बघूया कसं बनवायचं ते. इथे आम्ही चिकन घेतलं आहे, तर चिकनचे छोटे छोटे पीस करूया. तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला मी एक टीप देते की शक्यतो जर तुम्ही चिकन आणायला गेलात तर शक्यतो मोठेच पीस घ्या, ज्याचे तुम्ही छोटे छोटे तुकडे करू शकाल. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्याचा यूज करू शकता. जर तुमच्या घरामध्ये कापायचं वगैरे जास्त चांगलं साहित्य नसेल तर तुम्ही तिकडूनही तुम्हाला पाहिजे तसं कापून घेऊ शकता. सर्वप्रथम आपण कढई ठेवूया आणि तेल तापत ठेवूया. तेल तापून झालं की मग लसूण लसूण टाकली की त्यात थोडंसं हिंग टाकूयात. मग त्यात थोड्या वेळाने कांदा टाका. कांदा मस्तपैकी पिंक कलर होईपर्यंत शिजू द्या. कांदा शिजला की मग वेगवेगळ्या प्रकारचे मसाले टाका. सर्वप्रथम इथे आम्ही हळद, नंतर लाल तिखट आणि mutton मसाला टाकणार आहोत. आता मसाला म्हटला तर आम्ही खातूचा वापरतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही कसा पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. इथे इथे आम्ही पाच ते सहा चमचे तिखट टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. ज्यांना कमी पाहिजे त्यांनी दोन चमचे कमी टाका, ज्यांना जास्त पाहिजे त्यांनी दोन चमचे जास्त टाका.
आता आपण मसाले एकजीव करूया, मस्तपैकी परतून घेऊयात. एकदम छानपैकी परतून घ्या, जेणेकरून त्यात कांद्याला तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलं की मग आपण त्यात मसाले चांगले एकजीव झाले की मग त्यामध्ये चिकनचे जे आपण बारीक बारीक फोड केले होते, पीसेस केले होते, त्या त्याच्यामध्ये टाका. आता आपण ह्या चिकनचे फोड तर टाकले, मग ते मसाल्यासोबत मिक्स करून घ्या. अगदी छान पद्धतीने प्रत्येक पीस हा त्या मसाल्यामध्ये भिजला गेला पाहिजे आणि मग ते थोडा वेळ शिजू द्या. त्यात पाणी टाकू नका, त्याच्यावरती थोडा वेळ ताटली ठेवा आणि मग शिजू द्या. आपण तुम्ही बघू शकता कसं केलं आहे ते. थोडा वेळ ते मंद आचेवरती शिजू द्या, अगदी मस्तपैकी. आता ते शिजून झालं की मग आपण त्याच्यामध्ये पाणी ओतूयात. पाणी एकदम जसं आपल्याला पाहिजे तेवढंच ओतून घ्या, जास्त पाणी ओतू नका आणि कमीसुद्धा ओतू नका. आणि मग थोडा वेळ तर शिजू द्या. शिजून झालं की मग त्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आहोत. शक्यतो वाटणामध्ये तुम्ही शिजलेला कांद्याचाच वापर करा, म्हणजे असा भाजलेला वगैरे असला तर अतिउत्तम. वाटण टाकून झालं तर चवीनुसार मीठ नक्कीच टाका. मी वाटणात ऑलरेडी मीठ ॲड केलं होतं, तर ते आम्ही टाकलेलं आहे. अशा प्रकारे मटन भाकरी अगदी छान पद्धतीने तयार झाली आहे. तुम्हीही खायला या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक व कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.